नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना हापूस आंब्याचे मालपोहे घेऊन आलेले. मस्त असे हे मालपोहे आहेत आणि खूप छान असे मालपोहे आहेत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि कमी साहित्यात आहे. तर हे हापूस आंब्याचे मालपोहे मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता हे ना देवगडचे हापूस आंबे घेतलेले आहेत, खूप छान असतात आणि खूप चवीला एक नंबर असतात. तर आता मालपोहे कसे बनवायचे तुम्हाला मी दाखवते. तर आता मी ना एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी हे मैद्याचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर मैद्याचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर मी 1.5 वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी रवा घेतलेला आहे, रेग्युलर आपला रवा जो घरातला असतो तो घेतलेला आहे. तर आता मी हापूस आंब्याचा रस काढून घेतला. जसं आपण आमरस करताना जसा रस काढतो तसंच आहे. पाणी दूध वगैरे असं काही वापरलेलं नाही आहे, नुसता मी मिक्सरला असा एकदा फिरवून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी जरासं म्हणजे आंबा जसा गोडच असतो, थोडंसं जरा कसं अजून गोड लागण्यासाठी म्हणून मी 2 चमचे साखर घातलेली आहे. आणि साखर घालून झाल्यानंतर ह्याच्यात थोडंसं मी पाव वाटी मी गव्हाचं पीठ पण वापरलेलं आहे. तर तुम्हाला लक्षात ठेवा, जर मैदा नाही वापरायचा तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे, थोडंसं चिमूटभर मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ केला की आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंच. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी दोघांपैकी काहीही वापरू शकता. तर मी ह्याच्यात पाण्याचा वापर केलेला आहे, तर दूधही तुम्ही वापरू शकता, त्यांनीसुद्धा मालपोहे खूप छान होतात. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कसं आहे, याच्यामध्ये रवा घातलेला आहे तर तो चांगला असा मुरला पाहिजे त्याच्यामध्ये आणि जरा मऊ पडला पाहिजे रवा. तर त्याला जरा आपल्याला 10-15 मिनटं तरी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर मी आता थोडं ह्याच्यात पाणी वापरणार आहे. तर पहिला आधी 1 वाटी वापरलेलं आहे, अजून मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि नंतरसुद्धा आपल्याला लागणार आहे पाणी. तर आपण हे काय करायचं आहे, 15-20 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. नंतर किती अंदाजाने पाणी लागणार ना ते घालायचं आहे आपण. तर मी आता हे 15-20 मिनिटांसाठी ठेवलेलं आहे. नंतर मी ना चांगलं फेटून घेतलेलं आहे. ते जरा व्हिडिओ जरासा डिलीट झालेला आहे, तर मी तुम्हाला सांगते. फेटून घेतलं आणि थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे 1 वाटीभर अजून पाणी घातलेलं आहे. आणि असं ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे बॅटर करायचं आहे. बघा मस्त असं हे झालेलं आहे, जास्त पातळही नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे. तर आता मी एक तवा घेतला आहे, तर हे नॉनस्टिकचा तवा आहे, म्हणजे आंबोळ्या वगैरे करतो तो तवा आहे. तर हा जुना माझा तवा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ना साध्या आपल्या तव्यावर पण करू शकता, त्याच्यावर सुद्धा हे होणार, त्याला ह्याला गरज नाही असं की नॉनस्टिकचा तवा वगैरे पाहिजे, तर तुम्ही करू शकता साध्या तव्यावर पण. मी माझा हा जुना तवा आहे, ह्याच्यावर मी काही आंबोळ्या वगैरे घावणे वगैरे म्हणजे पडत नाही, कारण चिटकले जातात जुनं असल्यामुळे. तर माझ्याकडे मी नवीन आहे तो मी वापरते आणि हा मी चपाती पुरणपोळीसाठी आणि तर मालपोहे वगैरे ह्यासाठी मी हा तवा ठेवलेला आहे. तर आता मी काय केलेलं आहे, ह्या तव्याला ते तेल लावून घेतलेलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये चमच्याभर असं बॅटर घालून एकदम गोल आकार दिलेला आहे त्याला. आणि ह्याला चांगलं ना बारीक गॅसवर आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, लवकर होतात हे आणि तेलसुद्धा कमी लागला म्हणजे वापर होतो ह्याचा.
मुलांना संध्याकाळी जर भूक वगैरे लागली तर तुम्ही हा असा मालपुवा करून देऊ शकता. ह्याच्यात तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकता, पण मी ह्याच्यामध्ये आंब्याचा रस घातल्यामुळे ते कॉम्बिनेशन जरा होत नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यात साखर घातलेली आहे. तर तुम्ही जर असं नॉर्मल जर करत असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ वापरू शकता. खूप छान लागतो मालपुवा आणि संध्याकाळी मुलांना भूक वगैरे लागली तर नक्की देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी पण योग्य आहे. रात्रीच्या जेवणाबरोबर तुम्हाला जर गोड खावंसं वाटलं तर झटपट असं गव्हाचं पीठ आणि थोडंसं गूळ घालून केलं, थोडंसं वेलची पावडर, चिमूटभर मीठ घातलं आणि बॅटर तयार केलं की खूप छान असा हा गोड पदार्थ तयार होतो. खायला अप्रतिम लागतो आणि एक दोन जरी आपण खाल्लं तरी मस्त असं पोट भरू शकतो. तर आता मी दुसरा मालपुवा पण तुम्हाला एक करून दाखवते. तसं तेल जरा मी तव्याला लावलेलं आहे. तर आता ह्याच्यावर मी तो बॅटर घातलेला आणि गोल असा आकार दिलेला आहे त्याला. आणि आमच्या कोकणात ना असाच मालपुवा केला जातो, फक्त ह्याच्यामध्ये ना मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ टाकलं जातं. बाकी गूळ वगैरे तसंच मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं करायचं आहे. खूप छान लागतात मालपोहे, नक्की एकदा ट्राय करा. पावसामध्ये तर एक नंबर लागतात हे मालपोहे. तर एकदा ट्राय करा ह्या पद्धतीत, आवडले असतीलच तुम्हाला मालपोहे. तर हे हापूस आंब्याचे मालपोहे तुम्हाला जर आवडले असतील तर Malvani Jyoti किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हे मालपोहे कसे झाले नाही कमेंट करायला पण जरासुद्धा विसरू नका. आणि आवडले असतील तर एकदा नक्की ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तर असे मऊ लुसलुशीत असे हे मालपोहे नक्की ट्राय करा. धन्यवाद.